नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचा टॉपिक म्हणजे 2025मध्ये प्रदान करण्यात आलेले पुरस्कार. आणि हे पुरस्कार सर्व परीक्षेसाठी, तलाठी भरती, पोलीस भरती, इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहेत. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला आपण सुरू करूया. आपण आज खूप महत्त्वाचे पुरस्कार असे बघणार आहोत. हे पुरस्कार ह्याच्यावर एक दोन तरी प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, इतर कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, पुरस्कारावर प्रश्न येतो म्हणजे येतोच. 2025मध्ये प्रदान केलेले पुरस्कार आज आपण बघणार आहोत. चला बघूया पहिला काय, कुठला पुरस्कार आहे बघा. साहित्य अकादमी पुरस्कार 2024 कुणाला मिळाला आहे? सुधीर रसाळ, विंदांचे गद्यरूप यासाठी मिळालेला आहे. दुसरा काय बघा, विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार 2024 कुणाला मिळाला आहे? रावसाहेब बोराडे. तिसरा बघा, BCCI poly Umrigar पुरस्कार 2023-24 कुणाला मिळालेला आहे? Jasprit Bumrah. ICC Sir Garfield Sobers trophy 2024 Jasprit बुमराहलाच मिळाला, तो पण कोणाला मिळालेला आहे? जसप्रीत बुमराहला. BCCI आणि ICC sir हे दोन्ही कोणाला मिळाले आहेत? जसप्रीत बुमराह. पुढचा बघा पुरस्कार कोणता आहे? जनस्थान पुरस्कार 2025 कोणाला मिळाला आहे? सतीश आळेकर यांना. चला पुढचे आपण पुरस्कार, हे तुम्ही सगळी नावं लक्षात ठेवायची आहेत किंवा नोट करून तुम्ही शॉर्ट नोट काढायला सवय लावा. शॉर्ट नोट काढून घ्या, तुमची रिव्हिजन परीक्षेवेळेस तुम्हाला रिव्हिजन करायला सोपं पडेल. चला पुढचे पुरस्कार आपण बघूया. बघा पुढचा पुरस्कार छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्र प्रेरणागीत पुरस्कार 2025 अनादी मी अनंत मी यासाठी मिळालेला आहे कोणाला? विदा सावरकर यांचं काय अनादी मी अनंत मी यासाठी कोणाला छत्रपती संभाजी महाराज प्रेरणागीत पुरस्कार मिळालेला आहे? चला सुभाषचंद्र बोस आपदा प्रबंधन पुरस्कार 2025 INCOIS यांना मिळालेला आहे. या INCOIS यांना मिळालेला आहे. सुभाषचंद्र बोस आपदा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 34वा व्यास सन्मान 2024 सूर्याबाला कशासाठी मिळाला आहे? कोण देस कोण वासी वेणू की डायरी यासाठी कोणाला मिळालेला आहे? सूर्यबाला यांना 34वा व्यास सन्मान. गदिमा पुरस्कार 2024 आशा काळे. गदिमा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? आशा काळे यांना. कुसुमाग्रज राष्ट्रीय पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? नीलिम कुमार. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 लक्षात ठेवायचे नाव मिशेल बॅचलेट उर्फ चिली. चला पुढचा पुरस्कार बघूया आपण.
पुढचा पुरस्कार बघा, पर्सन ऑफ the year. काय? पर्सन ऑफ the year 2024 कोणाला मिळालेला आहे? डोनाल्ड ट्रम्प यांना. ऑस्कर 2025 सर्वोत्तम चित्रपटासाठी कुठला मिळाला आहे? अनोरा. अनोरा या सर्वोत्तम चित्रपटाला काय मिळालं आहे? ऑस्कर पुरस्कार 2025 मिळाला आहे. 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला आहे? विनोद कुमार शुक्ला. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 कोणाला मिळाला आहे? राम सुतार यांना. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 राम सुतार. साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार 2024 कोणाला मिळाला आहे? सुदर्शन आठवले यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. चला, पुढचा आपण पुरस्कार बघूया. पुढचे पुरस्कार काय आहेत बघा. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025. लता दीनानाथ पुरस्कार 2025 कोणाला मिळाला आहे? कुमार मंगलम बिर्ला. साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025 प्रदीप कोकरे, खोल खोल दुष्काळ डोळे यासाठी यांना मिळालेला आहे. साहित्य अकादमी युवा पुरस्कार प्रदीप कोकरे कशासाठी हे पण विचारलं जाऊ शकतं. खोल खोल दुष्काळ डोळे यासाठी मिळालेला आहे. साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार 2025 डॉक्टर सुरेश सावंत आभाळमाया यासाठी मिळालेला आहे. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 नितीन गडकरी यांना मिळालेला आहे. राजर्षी शाहू पुरस्कार 2025 डॉक्टर जब्बार पटेल यांना मिळालेला आहे. जागतिक अन्न पुरस्कार 2025 मारियांगेला हंगरिया ब्राझील या ह्याच्या मारियांग हे कुठले आहेत? ब्राझील यांना जागतिक अन्न पुरस्कार 2025 मिळालेला आहे. चला, पुढचे पुरस्कार आपण बघूया. पुढचा पुरस्कार काय आहे? आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानो मुश्ताक हार्ट लॅम्प अनुवाद दीपा भास्ती यासाठी यांना मिळाला आहे. कुणाला? बानो मुश्ताक आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळालेला आहे. डॉक्टर CD Deshmukh पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? डॉक्टर CD Deshmukh पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? नितीन गडकरी. हे नाव लक्षात ठेवायचं. डॉक्टर CD Deshmukh पुरस्कार कोणाला मिळाला आहे तर नितीन गडकरी यांना. चला, पुढचा आपण पुरस्कार कलिंगरत्न पुरस्कार 2025 कोणाला मिळालेला आहे? धर्मेंद्र प्रधान. तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे धर्मेंद्र प्रधान यांचं निधन कधी झालं आहे. आंतरराष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार 2025 वर्षा देशपांडे. काय? आंतरराष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार 2025 वर्षा देशपांडे यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. हे पुरस्कार खूप खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही लक्षातच ठेवायचे आहेत. आणि पुढचा पुरस्कार बघा, संयुक्त राष्ट्र सासकाव पुरस्कार 2025 डॉक्टर मृत्युंजय महापात्रा. हे तुम्ही नाव लक्षात ठेवायचं आहे. जे असे अवघड अवघड नाव आहेत तेच तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतात, ते तुम्ही लक्षात ठेवा. डॉक्टर मृत्युंजय महापात्रा, संयुक्त राष्ट्र सासकाव पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? डॉक्टर मृत्युंजय महापात्रा. आपण अशा प्रकारे आपण आज सगळे पुरस्कार बघितलेले आहेत. यावर एक तरी प्रश्न, एक दोन तरी प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये येऊ शकतात. तुम्हाला हे सर्व पुरस्कार करायचे आहेत. इतर कोणती तलाठी असो, पोलीस भरती असो, तुमचा एक तरी प्रश्न ह्याच्यावर 100% विचारणार म्हणजे विचारणार. त्यामुळे हे प्रश्न तुम्ही सगळे हे पुरस्कार करूनच जायचं आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.